महाराष्ट्र हळहळला. अतिशय बेदरपणे आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही हत्या बीड जिल्ह्याचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झाली. या हत्येमागचा मुख्य सूत्रधार आहे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक हितसंबंध असल्यामुळे धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र या हत्येला 2-3 महिने जरी पूर्ण झाले तरी त्यातला एक आरोपी गायब होता, कृष्णा आंधळे. मात्र त्याच्याबद्दल आता वेगवेगळ्या गोष्टी कानी पडत आहे. अनेक जणांचे असे म्हणणे आहे की कृष्णा आंधळे यांचा खून वाल्मिक कराडने केला, आपला सबूत नाहीसा करावा यासाठी आता वाल्मिक कराड कोणत्याही थराला जाऊ शकतो. मात्र घडलेलं प्रकरण इतकं वेगळं होतं, अतिशय बेदम. महाराष्ट्राच्या जनतेने त्या सरपंच संतोष देशमुख यांचे फोटो बघितले आणि मन अतिशय सुन्न झालं. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना या हरामखोर लोकांनी बीडमध्ये घडवून आणली. त्यांचे व्हिडिओ काढण्यात आले, फोटो काढण्यात आले. सरपंच पाणी मागायचे, मात्र त्यांच्या तोंडावर लघुशंका करण्यात आली. कुठेतरी मन वाचले, माणूस मेलाय का, असा सवाल नक्कीच उपस्थित करावा लागेल. त्यांचे फोटो व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केले. मोकारपंती असे या व्हॉट्सअप ग्रुपचे नाव होतं, ज्यामध्ये 6 जणांनी संतोष देशमुख यांना कसं मारलं त्याच्या अनेक व्हिडिओ आणि फोटो त्या ग्रुपवर टाकण्यात आले होते. आणि व्हिडिओ बनवत असताना सुदर्शन घुले, त्यानंतर सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले हे हसत हसत मारहाण करत असल्याचं यामध्ये त्या व्हिडिओमध्ये दिसलेले आहे. त्यामुळे यांच्यातला माणूस मेला होता का, असा नक्कीच सवाल उपस्थित करावा लागेल. मात्र महाराष्ट्राच्या जनतेची आता एकच आस आहे, या सगळ्या हरामखोर विकृतीला ठेचून ठेचून मारलं पाहिजे, यांची देखील अशीच अवस्था केली पाहिजे. मात्र धनंजय मुंडे म्हणतायत स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे. मारेकरी किंवा कोणी जवळचे सूत्रधार कोणाच्याही जवळचे असले तरी समर्थन नाही. त्यामुळे वाल्मिक कराडचा आता सुपडा साफ झाला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेले आहे, त्या वाल्मिक कराडची जीभ कापली पाहिजे, त्याचे हातपाय तोडले पाहिजे, त्याला नग्न करून मारलं पाहिजे, कारण या सगळ्यांच्या गोष्टीमागे वाल्मिक कराड आहे. मात्र वाल्मिक कराडने का हा खून केला? कारण त्याला माहिती होतं उद्या काही मॅटर झालं, कोणतीही गोष्ट झाली तरी दाबायला धनंजय मुंडे आहे. पण त्याच मुंडे यांचा खेळ खल्लास झाला, कारण अखेर आता राजीनामा द्यावा लागला होता. सुप्रिया सुळे यांनी याबद्दल वक्तव्य करताना महत्त्वाची माहिती दिली. संतोष देशमुख यांच्या हत्येदरम्यान विष्णू चाटे, सुदर्शन चौगुले यांनी वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल केला होता. तो कॉल संपल्यानंतर वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडे यांना फोन केला. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे एकमेकांच्या संपर्कात होते. त्यामुळे घडलेल्या गोष्टीची सगळी हकीकत ही धनंजय मुंडे यांना पहिल्यापासून माहिती होती. कारण पंकजा मुंडेंनी देखील भर सभेत सांगितलं होतं, ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचा पत्तासुद्धा हलत नाही असा वाल्मिक कराड. मग त्याच वाल्मिक कराड यांनी खून केला, मर्डर केला, तर याची पूर्वसूचना, पूर्वमाहिती अगोदर धनंजय मुंडे यांना असणार. मात्र घडलेल्या गोष्टीबद्दल धनंजय मुंडे यांना माहिती असून सुद्धा
मुंडे यांनी हालचाली का केल्या नाही? या खुनामागे धनंजय मुंडे सुद्धा आहे का? असा सवाल आता महाराष्ट्राला विचारावा लागेल. मात्र आता या हरामखोर विकृतीला देखील ठेचून ठेचून मारलं पाहिजे, कारण जोपर्यंत या हरामी लोकांना मारलं जात नाही तोपर्यंत पुन्हा दुसरा गुन्हा व्हायला वेळ लागणार नाही, कारण त्यांना कळून चुकेल काही झालं तर आपले साहेब मेंटल सॉल्व करतील. त्यामुळे मित्रांनो, इतकी बेदम गोष्ट महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली, इतकी भयानक गोष्ट होती की आत्तापर्यंत महाराष्ट्राने देखील.